Audio Jungle. Audio Jungle.
निंबर्गी शिवराम प्रतिष्ठान गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथे शिवराम प्रतिष्ठानच्या वतीने पारंपरिक रंगतदार मिरवणुकीच्या माध्यमातून गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. या मिरवणुकीत लेझिमो वाद्यांची छान मस्त ऐकता सूर सजावट रंगवण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य सोमशेखर बिराजदार, बाळासाहेब कोळी सर, सिद्धाराम हत्ताळे, विजयकुमार अळगी, प्रवीण अळगी, महेश बिराजदार, सचिन अळगी तसेच उत्सव अध्यक्ष महेश करजगी व उपाध्यक्ष रतिकांत साखरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सागर पाटील, प्रशांत करजगी, अक्षय गुरव, अंबादास करजगी, गिरीश तोरवी, अजय गुरव, चंद्रकांत पाटील, रोहित तोरवी, अभिषेक खुणे, विवेक अळगी, नवदीप, सुदीप हत्ताळे, युवराज टेकाळे, सुमित बोरगी, प्रथमेश हत्ताळे, नवदीप अंकलगी, वीरभद्र सुतार, वैभव सुतार, समर्थ पाटील, केदार अळगी, रियाज मुस्ती, रायगोंडा अळगी, बिरेश राऊत, बाळासाहेब पवार, साजिद शेख, आकाश कोळी, प्रकाश कोळी, गंगाधर सोनगी, श्रीशैल साखरे, महेश करजगी, विनायक कुंभार, अजित कुंभार, अप्पासाहेब गुरव, किसन धारेराव, बसवराज मोरे, अंबण्णा हलमाने, आनंद भस्मनी, बसगोंडा आवळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे विशेष सहकार्य अशोक बिराजदार पाटील व सचिन खट्टे यांनी केले. उपस्थित नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत उत्सवाचे वातावरण आनंदाने गजरविले. गणेशोत्सव मिरवणुकीच्या माध्यमातून एकतेचा संदेश दिला गेला.